राहनाळ ग्रामपंचायत हद्दीतील मनीसुरत कंपाऊंड येथील गोदामास भीषण आग. ठाणे ग्रामीण जिल्हा भिवंडी शहर आणि ग्रामीणमधील आगीचे सत्र सुरू आहे. अलीकडे शहापूर येथे SKI कंपनीला भीषण आग लागली. ही आग तब्बल 2 दिवस धुमसत होती. अशीच एक घटना आज भिवंडी शहरानजीकच्या राहनाळ ग्रामपंचायत हद्दीमधील मनीसुरत कंपाऊंड येथील महादेव मडवी कॉम्प्लेक्समधील कपड्यांच्या गोदामास पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. आगीची तीव्रता अधिक असून गोदाम जळून खाक झाला आहे. दुसऱ्या मजल्यावरील कपडा साठवलेल्या गोदामात आग लागल्याने दुसऱ्या मजल्यावरील गोदामाच्या भिंती पडल्या आहेत. रात्री लक्ष्मीपूजन केल्यानंतर दिवे लावले होते, त्यानंतर ही आग लागण्याची घटना घडली, ज्यामध्ये सिलेंडर स्फोट झाल्याने 3 गोदामाच्या भिंती कोसळल्या आहेत, तर येथील एक कामगार जखमी असल्याची माहिती मिळते आहे. घटनास्थळी भिवंडी अग्निशमन दलाच्या 2 गाड्या दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मनीसुरत कंपाऊंडमध्ये स्थित महादेव मडवी कॉम्प्लेक्समधील कपडा साठवणूक गोदामाला भीषण आग लागली आहे. दुसऱ्या मजल्यावर गोदामात मोठ्या प्रमाणात कपडा साठवलेला होता आणि त्या संपूर्ण गोदामाला आग लागलेली आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दुसऱ्या मजल्यावरील कपडा साठवलेल्या गोदामात आग लागल्याने दुसऱ्या मजल्यावरील गोदामाच्या भिंती पडल्या आहेत. रात्री लक्ष्मीपूजन केल्यानंतर दिवे लावले होते, त्यानंतर ही आग लागण्याची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये सिलेंडर स्फोट झाल्याने 3 गोदामांच्या भिंती कोसळल्या आहेत, तर येथील एक कामगार जखमी असल्याची माहिती मिळते आहे. घटनास्थळी भिवंडी अग्निशमक दलाच्या 2 गाड्या दाखल झालेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किट असल्याचं सांगितलं जात आहे, तरी अधिकृत पुष्टी याबाबत नाही.
सर, आम्हाला 4:30 वाजता अंजूरफाटा फायर स्टेशनला आगीचा कॉल मिळाला आहे की मनीसुरत कॉम्प्लेक्स महादेव मडवी कंपाऊंड येथे महावीर सिंथेटिक या कंपनीमध्ये आग लागली आहे. तात्काळ भिवंडी अग्निशमन दलाच्या 2 फायर इंजिन घटनास्थळी हजर झालेले आहेत. आग कंट्रोलमध्ये आहे, कुलिंगचं काम चालू आहे.
त्याच्यामध्ये काय काय
नाही सर, कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
Bureau report, SBN Marathi, Bhiwandi.